स्थूलता म्हणजे शरीरातील चरबीचे प्रमाण अत्याधिक वाढणे. जेव्हा शरीराचे वजन त्याच्या योग्य प्रमाणापेक्षा जास्त वाढते तेव्हा त्याला स्थूलता असे म्हणतात. स्थूलतेमुळे हृदयविकार, डायबिटीज, उच्च रक्तदाब आणि अन्य आजार होऊ शकतात. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जागतिक स्थूलता दिनानिमित्त स्थूलतेमागची मुख्य कारणे यावर एक महत्त्वाची चर्चा करणार आहोत. स्थूलता ही आज जगभरात वाढत चाललेली गंभीर समस्या आहे, ज्यामुळे अनेक आरोग्याच्या समस्या उद्भवत आहेत. त्यामुळे ही माहिती प्रत्येकाला समजून घेणे फार गरजेचे आहे. जागतिक स्थूलता दिन हा दिवस स्थूलतेच्या जागतिक संकटाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्यावर उपाययोजनांना प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. हा दिवस स्थूलतेमुळे होणाऱ्या आरोग्याच्या समस्यांबद्दल माहिती देतो आणि लोकांना निरोगी जीवनशैली अंगीकारण्यासाठी प्रेरित करतो. सध्या संपूर्ण जगभरात डब्ल्यू एच ओच्या दोन हजार बावीसच्या फॅक्टशीटनुसार सुमारे दोन पॉईंट पाच अब्ज प्रौढ लोक वाढत्या वजनाच्या समस्येला सामोरे जात आहेत आणि त्यापैकी सुमारे आठशे नव्वद दशलक्ष जण स्थूलतेचा सामना करत आहेत. ही आकडेवारी स्वतःमध्येच एक गंभीर इशारा देणारी आहे. केवळ वैयक्तिक आरोग्यापुरती मर्यादित नसून ही समस्या आता जागतिक आरोग्य संकटाच्या रूपात उभी राहिली आहे. आता समजून घेऊयात स्थूलतेमागची मुख्य कारणे. सर्वात पहिले कारण म्हणजे अयोग्य आहार. आजकाल लोक जास्त प्रमाणात फास्ट फूड, जंक फूड, साखरयुक्त पेये आणि प्रक्रिया केलेले पदार्थ खातात. यामुळे शरीराला आवश्यक पोषण मिळत नाही, पण चरबी जमा होते. तळलेले पदार्थ, केक, बिस्किटे, कोल्ड्रिंक्स यामुळे स्थूलता वाढते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे व्यायामाचा अभाव. आजकाल लोक जास्त वेळ टेलिव्हिजन, मोबाईल किंवा संगणकावर बसून घालवतात. शारीरिक क्रियाशीलता कमी झाल्यामुळे शरीरातील कॅलरीज जळत नाही आणि चरबी जमा होते. तिसरं कारण म्हणजे मानसिक तणाव. तणावामुळे लोक भावनिक अन्न सेवन करतात, म्हणजे ते जास्त खाण्याची सवय लावतात. यामुळे वजन वाढते आणि स्थूलता वाढण्याची शक्यता वाढते. त्याशिवाय अनुवांशिक कारणे सुद्धा स्थूलतेला कारणीभूत असू शकतात. काही वेळा कुटुंबातील पूर्वजांपासून स्थूलतेची प्रवृत्ती येऊ शकते. जर तुमच्या कुटुंबात स्थूलतेची समस्या असेल तर तुम्हालाही सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. अनियमित झोप सुद्धा स्थूलतेचे एक कारण आहे. झोप कमी किंवा अधूनमधून बिघडलेली असल्यास शरीरातील हार्मोन्सचे संतुलन बिघडते, ज्यामुळे वजन वाढते. काही आरोग्य समस्या जसे की थायरॉईड, हार्मोनल असंतुलन किंवा काही औषधांमुळेही वजन वाढू शकते. स्थूलता केवळ शरीरालाच नाही तर मनालाही त्रास देते. त्यामुळे आत्मविश्वास कमी होतो, शारीरिक हालचाल कमी होते आणि अनेक वेळा सामाजिक अडचणीही निर्माण होतात.
शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने पाहता स्थूलता हृदयविकार, डायबिटीस, स्ट्रोक, उच्च रक्तदाब, सांधेदुखी, श्वसनाचे आजार यांसारख्या गंभीर आजारांना जन्म देते. आता आपण जाणून घेऊयात स्थूलतेवर मात करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय. सर्वप्रथम संतुलित आहार घेणं फार गरजेचं आहे. रोजच्या आहारात ताजी फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि कमी तेलकट पदार्थांचा समावेश करा. दुसरे, नियमित व्यायाम करणे आवश्यक आहे. दररोज किमान तीस मिनिटे चालणे किंवा शरीराला सक्रिय ठेवणाऱ्या कसल्याही कसरतीचा अवलंब करा. तिसरे, तणाव व्यवस्थापनही खूप महत्त्वाचं आहे. ध्यान, योग किंवा आवडते छंद जोपासून तणाव कमी करू शकता. चौथं, झोपेवर विशेष लक्ष द्या. दररोज सात ते आठ तासांची पुरेशी आणि नीट झोप घ्या. आणि शेवटी, वजन नियंत्रित करताना काही अडचणी असल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. जागतिक स्थूलता दिन हा फक्त एक दिवस नव्हे, तर आपल्याला निरोगी जीवनशैली स्वीकारण्याची आणि आपल्या आरोग्याची काळजी घेण्याची सततची आठवण आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन स्थूलतेविरुद्ध लढा देण्याचा निर्धार केला तरच या वाढत्या समस्येवर यशस्वी मात होऊ शकते. म्हणूनच आजपासूनच आपल्या दैनंदिन जीवनात बदल करून स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी निरोगी भविष्य घडवूया. जागरूकता, प्रयत्न आणि सातत्य हेच स्थूलतेवर विजय मिळवण्याचे खरे सूत्र आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.